काही जण आपण जेव्हा योगाला बसतो किंवा काही जण म्हणतात की तुम्ही डोळे बंद करा आणि ध्यानस्थ व्हा आणि तुमची इंटरनल जी शक्ती आहे किंवा आयब्रोज आहेत किंवा तुमची आतमधली जी दृष्टी आहे ती तुम्ही आयब्रोच्या सेंटरला कॉन्सन्ट्रेट करा. तर त्याच्या मागचं कारण काय आहे की तुम्ही जेव्हा सांगतात काही जण आपल्याला योगाला बसलो किंवा काही जण की आपण काही जणांचे जेव्हा परिसंवाद ऐकतो आणि ते जेव्हा आपल्याला सांगतात की तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे तर तुमचा जो दोन्ही भुवयांच्या मधला जो बिंदू आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. ह्याच्या मागचं कारण काय, जे आत्ता तुम्ही बोललात तुम्ही की हा जो इकडचा जो पॉईंट आहे तो महत्त्वाचा आहे, तर त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
बरोबर बरोबर. सी, ॲक्च्युली आपलं हे जे चक्र आहे हे रुद्रचक्र आपण म्हणतो किंवा शंकराचं स्थान आहे आणि हे दोन पेटल असतात. दोन पेटल अशा करता की तुझ्या बेसिकली मी जेव्हा तुला सांगितलं इदा आणि पिंगळा, ह्या इदा आणि पिंगळा तुझ्या बेसिकली श्वासापासून ह्या इथे दोन ह्याच्यामधनं येतात. एक साईड असते आणि ही ड्युॲलिटी आहे. म्हणजे हे ड्युॲलिटी करता एक सेपरेट माझं व्हिडिओ आहे. ते ड्युॲलिटी म्हणजे काय ते त्याच्यामधनं तुम्हाला कळेल. पण ही जी आपली जी ड्युॲलिटी आहे इदा आणि पिंगळा, जस्ट शॉर्टमध्ये सांगतो, इदा आणि पिंगळा तुझं ड्युॲलिटीमध्ये inward outward, hot and cold, emotional intelligence, म्हणजे ह्या सगळ्या कॅरी करते ॲक्च्युली. आणि हे तुझे जे हे चक्राच्या मध्ये हे प्रोसेस होतं आणि तिकडे त्या ह्याला हे दोन पेटल्स एक मधलं स्थान जे आहे तिकडे तुझं प्रोसेसिंग होतं आणि त्या स्थानाला शांभवी स्थान म्हणतात ॲक्च्युली.
ओके.
त्यावेळेला हा ज्या मधला पोर्शन असतो त्या दोघांचा कंबाईन होणारा, बॅलन्स होणारा पोर्शन असतो की जिथे आपलं माइंड प्रोसेसिंग चालू असते आणि त्यावेळेला तो सेंटर पॉइंटला आपण फोकस करायचा प्रयत्न करतो.
ओके.
तर त्यामुळे काय होतं की तो पॉइंट जास्त उद्दीपित होतो किंवा चार्ज होतो आणि त्यावेळेला आपला तो एक बॅलन्स करण्याचा प्रयत्न असतो. किंवा हे बॅलन्स वगैरे हे खूप पुढच्या गोष्टी आहे, पण आपण जेव्हा ह्या इथे प्रोसेस करतो त्यावेळेला आपला आयब्रो चक्र जे आहे ते आयब्रो चक्र ऍक्टिव्हेट होतं किंवा त्या ह्याच्यावरती फोकस करतो. तू बघशील आपण लेडीज इथे बिंदी टाकतात, तर ते बिंदी अशा करता टाकलं जातं की तो एक पर्टिक्युलर कुठे ना कुठेतरी तू सतत तुझं एक पर्टिक्युलर सेन्सेशन तू सतत हे करत जातो, तू टीका लावतोस,
इवन आपण आपल्या धर्मामध्ये आपण गंध लावतो, त्या गंधाच्या मागे पण काही सायंटिफिक कारण असतील का?
गंध लावतो. एक्झॅक्टली तेच कारण आहे की त्या गंध लावल्यामुळे आपलं थोडासा एक पर्टिक्युलर फोकस असतो, तो फोकस सतत ह्या पर्टिक्युलर सेंटरला प्रत्येक वेळेला आपण फोकस करत राहतो, नोईंगली अननोईंगली.
ओके.
आपण अननोईंगलीच म्हणू शकतो.
अन्न.
पण त्यामुळे काय होतं की आपला हा एक सेन्स असतो की इंटेलिजन्स किंवा हा जो पोर्शन आपला शिवाचा जो आहे, Shiva represent for the intelligence.
Okay.
तर ते जे इंटेलिजन्स आहे आणि Vishnu is represented by emotions. म्हणजे हा दोन जे पॉइंट्स आहेत, तर ही जी ड्युॲलिटी झाली, एक इंटेलिजन्स झाला, एक इमोशनल झाला, हे दोन्ही एकमेकाला अंडरस्टँड करत नाही.
ओके.
तू इमोशनल अंडरस्टँड करण्याकरता तुला हार्ट चक्रानेच तुला हे करावं लागणार, अंडरस्टँड करावं.
नाही, आता तुम्ही इमोशनल म्हणताय, माझं पुढच्या मी सेगमेंटला येईल, त्याच्या अगोदर तुम्ही आत्ता गणपतीचं वर्णन व्यवस्थित केलं की अथर्वशीर्षामध्ये गणपतीचं ज्या रीतीने केलं ते आपल्या पूर्ण शरीरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही बसलेले आहेत आणि ते ज्या रीतीने काम करतात ते आपण सगळं बघितलेलं आहे. पण हे सगळं करत असताना मला एक आणखीन तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की माइंड म्हणजे आपण जो विचार करतो, आपलं मेंदू, की हा मेंदू एक सर्वस्वीच ह्या ठिकाणी सगळ्यांना कंट्रोल करणारा आहे, जो आपल्या वर्गस्थानी बसलेला आहे, आपल्या डोक्याच्या वरती बरोबर तो सेंटरला बसलेला आहे. आता हा मेंदू आपण बघतो की हा प्रचंड प्रमाणात विचार करणारा एक अवयव आपल्या शरीरामध्ये दिलेला आहे. क्षणात तो लंडनला काय जाईल, क्षणात तो आणखीन कुठे काय जाईल, विचित्र स्वप्न काय येतील किंवा विचित्र विचार काय येतील, आनंदाने एकदम म्हणजे क्षणाक्षणाला अगदी सेकंदाचे पण पाठ केले तर त्या वेळेला पण तो मेंदू बदलणारा असतो, विचार करणारा असतो. तुमच्या या स्पिरिच्युअल्स आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये तुमचं जो आहे माइंड कशा रीतीने चालतं, की आपण कसा विचार करत असतो, मग माइंड चालवण्याच्या मागच्या काय क्रिया आहेत, त्या काय आहेत, की कसं माइंड कसं काय काम करत असेल, हे मला जरा जाणून घेण्याची खूप इच्छा वाटते.
Okay, see, first of all mind हा जो आहे, माइंड हा कॉन्शियसनेस प्लेनमध्ये असतो. म्हणजे आपल्या कॉन्शियसनेस बॉडीज जशा असतात तसाच कॉन्शियसनेसमध्ये माइंड वर्क करतो. आणि माइंड आपल्या ड्रिवन बाय ए आयब्रो चक्र, म्हणजे एक आयब्रो चक्र तुझं आहे, त्याचं एक फंक्शन आहे की तो माइंड ऑपरेट करतो. आता माइंड आणि ब्रेन लक्षात ठेव, ब्रेन दोन असतात. ब्रेन हे माइंड नाही. ब्रेन म्हणजे तुला सीपीयू म्हणता येईल, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आणि त्याच्यामध्ये एक लेफ्ट ब्रेन असतो, एक राईट ब्रेन असतो.
एक्झॅक्टली.
आणि दोन्ही ब्रेन जे असतात की नाही, फॉर एक्झाम्पल तुझा जो लेफ्ट ब्रेन म्हणतो, तो लेफ्ट ब्रेन कुठला चांगल्या गोष्टी प्रोसेस करतो? पास्ट टू प्रेझेंट, म्हणजे लाईक अ डेटाबेस.
म्हणजे लेफ्ट ब्रेन आपल्याला म्हणता येईल की तो काय करतो की इव्हन फ्युचर पण बघायचं असेल तर तो पास्टच्या डेटाबेसच्या याने तो प्रोजेक्ट करतो आणि पास्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो फ्युचरमध्ये पण त्याच्यामध्ये अरे इश्यूज आहेत. म्हणजे हा लेफ्ट ब्रेनची एक हे आहे की जो कम्प्लिटली आपण म्हणतो ना एका बॉक्समधनं चालतो तो, कारण त्याचा डेटाबेस जो असतो त्या डेटाबेसवरनं तो प्रोजेक्ट करतो, त्या डेटाबेसमधनं तो थिंकिंग करतो.
ओके.
काही पास्टमध्ये एक्सपिरियन्स असेल तर त्याच्याप्रमाणे तो जातो. आणि म्हणजे त्याच्या अर्थात हे जे आहे ते कम्प्लीट एक इनसाइड the box, म्हणजे तो आउट ऑफ the box जात नाही. राईट ब्रेन जो आहे, हा राईट ब्रेन हा काय करतो की तो प्रेझेंट टू फ्युचर करता असतो. म्हणजे तू राईट ब्रेनने समजा तू व्हिज्युअलायझेशन्स वगैरे केलंस तर ते खूप चांगलं होतं. म्हणजे राईट ब्रेन ऍक्टिव्ह आणि राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन हे दोन्ही इंडिपेंडंट आहेत आणि ते जेव्हा प्रोसेस करतात, फॉर एक्झाम्पल तू कुठली गोष्ट इव्हन फ्युचरचं प्रोजेक्ट करा प्रोसेस जर समजा लेफ्ट ब्रेनने केलं तर तो त्याच्यामध्ये तो इनसाइड the बॉक्समधनंच तो हे करणार, पास्टच्या डेटाबेसवरनंच करणार. पण तू let's say एक काहीतरी व्हिज्युअलायझेशन तू राईट ब्रेनने केलंस तर तो अपॉर्च्युनिटी बघणार, तो त्याच्यामध्ये प्रेझेंट झिरो असेल तरी पण तो म्हणेल की नाही, I can do it. आणि तो त्याच्यामध्ये एक इमोशनल फॅक्टर असतो किंवा तो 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 आणि ही जी कॅरेक्टरिस्टिक आहे ही दोन्ही हे फिजिकल आहेत पण ते तुझ्या ब्रेनशी आहेत. पण तुझा माइंड जो आहे हा माइंड तुझ्या कॉन्शियसनेसमध्ये असतो आणि हा तुझा माइंड ह्या सगळ्या तुझ्या personality जी आहे की नाही आपली, मी तुला सांगितली personality, etheric body, emotional body आणि मेंटल बॉडी, याच्यामध्ये तुझी personality असते.
हं, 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 हं.
ती personality तुझ्या चक्रामधनं तुझ्या personality चे पॅरामीटर्स तुझ्या माइंडमध्ये लोड होतात. आता माइंड कसं वर्क करतो? माइंडला तीन पॅरामीटर्स असतात. एक म्हणजे तुझी बिलीफ सिस्टीम आणि तुझं माइंडसेट आणि ॲटिट्यूड. ह्या तीन पॅरामीटरमध्ये तुझी personality, प्रत्येक गोष्टीला हे तीन पॅरामीटर्स तुझे अटॅच असतात.
ओके.
आता तू काय करतोस की माइंड करताना माइंड म्हणजे काय, माइंड फोकस करतो, माइंडसेट आपण म्हणतो. किंवा आता एक ग्लास घेतलं तर ग्लास अर्ध भरलेला आहे, तुझं पास्ट टू प्रेझेंट एक्सपिरियन्स असतो, त्यावेळेला तू काय करतोस की त्या अर्ध्या ग्लासवरतीच फोकस करतोस. तू रिकामा ग्लास आहे त्याच्यावरती फोकस नाही करत, कारण तुझा माइंडसेट तसा तयार झालेला आहे.
बरोबर.
ओके, आता एक सिम्पल एक्झाम्पल घेतलं, एक तुझ्याकडे एक बॉटल दिली मी, तर एक माणूस काय करेल की त्या बॉटलचं कंपनीचं लेबल बघेल आणि तो त्याच्यावरती फोकस करेल. दुसऱ्या टाईपचा माणूस काय करेल, म्हणजे असे व्हेरियस टाईप होऊ शकतात.
वेरियस येतात.
दुसऱ्या टाईपचा माणूस काय करेल, तो अरे त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये क्वांटिटी किती आहे, हे किती आहे, शुगर किती आहे, किंवा तो डिटेलमध्ये जाईल. तिसरा माणूस काय करेल, की अरे याची एक्सपायरी डेट बरोबर नाही आहे किंवा हे आहे ते आहे, म्हणजे तो आणखीन एक माणूस काय करेल की अरे मला ह्याचं खूप पॅकिंग आवडलं, I like it, I take it, कशा करता काय माहित नाही, I just like it. तर हे जे पॅरामीटर्स असतात ना, हे तू कशामध्ये ठरवतो की तुझ्या माइंडसेटने ठरवतोस. आणि तू जेव्हा फोकस करतोस त्यावेळेला तुझी बिलीफ सिस्टीममधनं सांगितलं जातं तुला, जे तुझ्या पास्ट टू प्रेझेंटमध्ये तयार झालेलं असतं, ती बिलीफ सिस्टीम त्यामुळे ती प्रोसेस करतोस आणि तू त्या माइंडसेटनं फोकस करून तुझं आउटपुट बाहेर पडतं, म्हणजे तू डिसिजन मेकिंग करतोस.
राईट.
आणि हा जो माइंड जो आहे हा तूच तयार केलेला आहेस तुझ्या पास्ट टू प्रेझेंट पासून with a belief system, with a mindset.
Okay.
आणि त्याच्यातनं तू हे माइंड डिसिजन करतो. आता माइंडसेट हा माइंड आहे ना, हे फोकस करण्याचं वगैरे हे सगळ्या प्रॅक्टिकल हे असतात ना, ते तुझ्या ब्रेनमधनं बेसिकली प्रोसेस करतो.
ओके.
त्यामुळे हा जो आपला विचार करण्याची शक्यता आहे ही माइंडमध्ये असते. आणि माइंड काय, माइंड कसा ऑपरेट असतो, त्याच्याकडे सगळीकडनं येत असतात. एक प्रोग्राम असतो सगळ्या आजूबाजूचे, सगळ्या तुझ्या चिंता, तुझे पास्ट इश्यूज, आणि त्याच्यामध्ये मग तू आता सडनली फोकस करतोस की अरे मी हे ग्लास आहे, हे ग्लास बघतोय.
बरोबर. हं. हं. हं.
तर माइंडमध्ये काय असतात की 100-200 मिलियन्स ऑफ प्रोग्राम असतात त्याच्यामध्ये रन करत असतात ते.
बरोबर आहे. बरोबर.
तर तो तुझा इनपुट घेतो, पण त्याला प्रायोरिटी असते का? त्यामुळे माइंड काय करतो, तर ते कुठलं तरी दुसऱ्याच्या ठिकाणी तो जे प्रायोरिटीवाला असतं ते फिरतो आणि तो त्याच्याकडे मग परत हे करत जातो.
हं.
meditation करताना पण असंच होतं. तू meditation करताना सांगतो मी आता meditation ह्या टाईपचं करेन, let's say mindful meditation, आणि तू माइंडला सांगतोस आणि तू एंटर करतोस.
हं. हं.
पण माइंड काय करतो, माइंड ती इन्स्ट्रक्शन घेतो. माइंड आता काय करणार की ती इन्स्ट्रक्शन घेतल्यानंतर तो हळूहळू त्याच्यातनं ना त्याच्याकडे त्याचा जो प्रोग्राम त्याचे रनिंग होत असतात त्यातलं बघतो हा प्रोग्राम काय एवढा इम्पॉर्टंट नाही. आणि तो माइंडमध्ये काय रन होत असतो की नाही, अरे तो गाणं खूप चांगलं होतं, किंवा त्याचे इश्यूज किंवा त्याचे प्रेशर्स किंवा त्याचे त्याचा हर्टनेस, कोणाकडनं हर्ट झाला, रिलेशनशिप इश्यूज किंवा त्याचा एक प्रोजेक्ट रन आहे, ते जे रन होत असतात ते हळूहळू तो त्याच्याकडे शिफ्ट व्हायला सुरुवात करतो.
हं.
त्याच्यामध्ये तो कुठेही फिरतो बेस ऑन त्याचं त्या पर्टिक्युलर प्रोग्राममध्ये. आणि मग असं तर होतं की माइंडमध्ये ते सगळे असे विचार आपण म्हणतो ते विचार तसेच रन होतातच. आणि तू जे विचार करतोस एका साईडने की अरे मी हे meditation करता मी टाकलं तर, पण तसं नसतं. माइंड हा असतो, हा त्याच्याकडे जे बाकीचं असतं विश्वाचं चालू असतं ते पॅरलली. सडनली तुला खाज आली तर तू खाजवायला जातोस, सडनली तुला कोणीतरी लाईट लावली तू डिस्ट्रॅक्ट होतोस, त्यावेळेला माइंड तिथे फोकस करतो.